नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर एक नवीन आणि महत्त्वाचा निर्णय सरकारने इथे जाहीर केलेला आहे. आता फार्मर आयडी कार्ड असेल तरच तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई इथे मिळणार आहे. हो, बरोबर ऐकलं, ज्यांच्याकडे हे कार्ड नाही त्यांना नुकसान भरपाई इथे मिळणार नाही. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे हजारो एकर पिकाचे नुकसान झालेलं आहे. पण यावेळी नुकसान भरपाईच्या नियमांमध्ये मोठा बदल झालेला आहे. सरकार म्हणतंय फक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच मदत मिळेल आणि तीही फार्मर आयडीच्या आधारे. म्हणजेच जर तुम्ही अजूनही तुमचं फार्मर आयडी कार्ड बनवलं नसेल तर पुढच्या काही मिनिटात ही माहिती तुमच्यासाठी सोन्याची संधी ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे कार्ड इतकं महत्त्वाचं का झालंय, कोणाला नुकसान भरपाई मिळणार आणि जर तुमच्याकडे कार्ड नसेल तर लगेच कसं बनवायचं, हे सगळं स्टेप बाय स्टेप इथे सोप्या भाषेत आपण समजून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे निर्णय तुमच्या खात्यातील पैशाशी थेट जोडलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण इथे सुरुवात करूया. फार्मर आयडी आणि नुकसान भरपाईचे जे संपूर्ण अपडेट आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्रातील अनेक भागात विशेषतः मराठवाड्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतीत मोठं नुकसान झालेलं आहे. अशा कठीण परिस्थितीत नुकसान भरपाई कशी मिळणार याकडे बळीराजा डोळे लावून बसलेला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आता नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या किंवा शेत जमिनीच्या नुकसान भरपाईसाठी एक महत्त्वाचा आणि बंधनकारक नियम लागू केलेला आहे. जर तुम्हाला शासकीय मदत किंवा नुकसान भरपाई मिळवायची असेल तर तुम्हाला फार्मर आयडी तुमच्याकडे असणे इथे आवश्यक आहे. आता फार्मर आयडी जी आहे ती इतकी महत्त्वाची का झालेली आहे, आता शासनाचा उद्देश नेमका काय आहे ते आपण इथे बघणार आहोत. बघा, केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत राज्यात राबवली जात आहे. ही योजना सुरू करण्यामागे शासनाचे अनेक स्पष्ट उद्देश आहे. योजनेचा जो उद्देश आहे हा म्हणजे कृषी विभागाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने आणि अधिक प्रभावीपणे पोहोचवणे. माहितीची अचूकता, शेतकऱ्यांची अचूक माहिती शासनाकडे डिजिटल स्वरूपात उपलब्ध व्हावी. प्रशासनात पारदर्शकता, नुकसान भरपाई आणि मदतीचा वाटपात पारदर्शकता आणणे. या नियमांची जी अंमलबजावणी आहे ही 15 जुलै 2025 पासून इथे सुरू करण्यात आलेली आहे. नुकसान भरपाईसाठी फार्मर आयडी कसा वापरला जाणार ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. बघा, या संदर्भात 29 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय येथे जारी करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयातील मुख्य तरतुदी आणि कार्यपद्धती खालीलप्रमाणे इथे निश्चित केलेला आहे. सगळ्यात पहिले म्हणजे पंचनामा समावेश. शेती पिकांच्या नुकसानीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे केले जातात. या पंचनामा फार्ममध्ये आता एक स्वतंत्र रकमा शेतकरी ओळखपत्र क्रमांक इथे साठी ठेवण्यात आलेला आहे. DBT प्रणालीद्वारे नोंद. बघा, इथे जी DBT आहे ही प्रणालीत इथे नोंद होती. नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीमध्ये फार्मर IDची नोंद करण्यासाठी एक खास फीड तयार करण्यात आलेली आहे. ई पंचनाम्यात बंधनकारक. बघा, आता जो ई पंचनामा आहे हा सुद्धा इथे बंधनकारक करण्यात आलेला आहे. टप्प्याटप्प्याने राज्यात ई पंचनामा प्रक्रिया सुरू केली जात आहे. या नवीन डिजिटल पंचनाम्यामध्ये फार्मर ID क्रमांक असणे कायदेशीररित्या बंधनकारक इथे सरकारने केलेले आहे. आता शेतकऱ्यांनी आता नेमकं काय करायचं आहे? बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी विशेषतः ज्या भागात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहेत त्यांनी त्वरित खालील गोष्टी ज्या आहे ह्या लक्ष देऊन ऐकायच्या आहे. पहिलं म्हणजे फार्मर ID तुम्हाला तपासायचं आहे. तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक तयार आहे की नाही हे कृषी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून किंवा महाई सेवा केंद्राकडून तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. नंतर नोंदणी. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही त्यांनी त्वरित ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत त्यांची नोंदणी करण्याची प्रक्रिया इथे सुरू करायची आहे. दस्तावेज तुम्हाला इथे तयार ठेवायचे आहे. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक पासबुक आणि शेतीची 7/12 किंवा 8 उतारे तुम्हाला इथे तयार ठेवायचा आहे, तरच तुम्हाला जो लाभ आहे तो इथे भेटणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.